नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सत्र 2025 मधील उच्च शिक्षण विभागाच्या सामायिक प्रवेश परीक्षा CET लवकरच सुरू होणार आहेत. केंद्रीभूत प्रवेश प्रक्रिया कॅप साधारणपणे माहे जून महिन्यामध्ये सुरू होईल. राखीव गटातून प्रवेशाकरिता उमेदवारांना काही विविध कागदपत्रांची गरज भासणार आहे, जसे की जात प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट, जात वैधता प्रमाणपत्र, कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट, जमात वैधता प्रमाणपत्र, tribe validity certificate TVC, non creamy layer प्रमाणपत्र NCL, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांकरिता प्रमाणपत्र, इकॉनॉमिकली वीकर सेक्शन EWS, अधिवास प्रमाणपत्र, डॉमिसाईल सर्टिफिकेट, कायम दिव्यांगत्व प्रमाणपत्र, परमनंट डिसॅबिलिटी सर्टिफिकेट, अनाथ प्रमाणपत्र, ऑर्फन सर्टिफिकेट. विहित मुदतीत संबंधित कागदपत्रे सादर न करणाऱ्या विद्यार्थ्यांना राखीव गटाऐवजी खुल्या वर्गाच्या पात्रतेच्या अधीन राहून प्रवेश घ्यावा लागतो. सर्व कागदपत्रांची पूर्तता करा आणि नंतरच मग प्रवेश प्रक्रियेत सहभागी व्हा. अधिक माहितीकरिता CET कक्षाच्या अधिकृत www.mahacet.org या संकेतस्थळावर भेट द्यावी. राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष, महाराष्ट्र राज्य, मुंबई या कक्षामार्फत उमेदवारांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.